आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
पोदार इंटरनॅशनल स्कूल विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण शैक्षणिक विकासाबरोबरच 3D प्रिंटिंगसारखे नाविन्यपूर्ण उपक्रम राबविते, अशी माहिती प्राचार्या राणी मारिया झेवियर यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली. नर्सरीपासून 10वीपर्यंत 635 विद्यार्थी शिक्षण घेत असून पोदार इंटरनॅशनल स्कूल कणकवलीच्या शैक्षणिक क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीचा आलेख प्राचार्या राणी मारिया झेवियर यांनी मांडला. कणकवली येथील पोदार इंटरनॅशनल स्कूलने आपल्या पाचव्या वर्षात पदार्पण करताना शैक्षणिक उत्कृष्टता आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर पूर्ण लक्ष केंद्रित करण्याबरोबर 3D प्रिंटिंगसारख्या नाविन्यपूर्ण शिक्षण तंत्रज्ञानाच्या एकात्मकतेसाठी वेगळे स्थान दिले आहे. विद्यार्थ्यांच्या जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये भविष्यातील यशासाठी आवश्यक असणारे आधुनिक आणि उत्तम शिक्षण देण्यासाठी शाळा वचनबद्ध आहे, असे मत पोदार इंटरनॅशनल स्कूलच्या प्राचार्या राणी मारिया झेवियर यांनी व्यक्त केले. प्राचार्या राणी मारिया झेवियर यांनी पोदार इंटरनॅशनल स्कूलच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी त्या बोलत होत्या. पोदार इंटरनॅशनल स्कूल कणकवलीची स्थापना 15 जानेवारी 2020 मध्ये झाली. त्यानिमित्ताने शाळा आपला पाचवा वर्धापन दिन साजरा करत आहे. शाळा सुरू केल्यानंतर आलेल्या कोविड महामारीची 2 वर्षे आणि त्यानंतरची 3 वर्षातील शाळेचे रिपोर्ट कार्ड प्राचार्या राणी मारिया झेवियर यांनी पत्रकार परिषदेत ठेवले. यावेळी शाळा व्यवस्थापन अधिकारी अक्षय पेंढारी उपस्थित होते. त्या म्हणाल्या, पोदार स्कूल कणकवलीने परख राष्ट्रीय सर्वेक्षण 2024 सारख्या शैक्षणिक उपक्रमामध्ये यशस्वीरित्या भाग घेतला आहे. हा एक राष्ट्रीय स्तरावरील परीक्षेचा अनोखा अनुभव आहे, ज्याचा उद्देश विद्यार्थ्यांच्या एकूण कामगिरीचे मूल्यांकन करणे हा आहे. शैक्षणिक यशाबरोबरच स्कूलच्या युवा खेळाडूंनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीमुळे खेळामध्ये देखील शाळा उत्कृष्ट कामगिरी करत आहे. प्राचार्य झेवियर म्हणाल्या, पोदार इंटरनॅशनल स्कूल कणकवली ही शैक्षणिक तेज आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला लाभलेली एक अग्रगण्य संस्था असून यावर्षी तिचा पाचवा वर्धापन दिन साजरा करत आहे. नाविन्यपूर्ण शिकविण्याच्या पद्धतीवर जोरदार भर देऊन व शाळा आपल्या अभ्यासक्रमात 3D printing सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा समावेश करत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आधुनिक पद्धतीने शिकण्याचा अनुभव मिळतो. शाळा सुरू झाली त्यावेळी केवळ 85 विद्यार्थी होते. आता मात्र 5 वर्षात अगदी नर्सरीपासून 10वीपर्यंत 635 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यात कणकवली परिसरासह देवगड, वैभववाडी, कुडाळ, ओरोस, मालवण आदी प्रमुख शहरांमधून 11 स्कूल बसच्या माध्यमातून विद्यार्थी दररोज आनंदी शिक्षण घेत आहेत. पोदार स्कूलमध्ये शिकणारा कोणताही विद्यार्थी सर्वांगीण विकासामध्ये मागे राहणार नाही.
ज्यांना अतिरिक्त समर्थनाची आवश्यकता आहे त्यांच्यासाठी उपचारात्मक शिक्षण पद्धतीचे अवलंब करण्यात येतो. ही पद्धत अतिरिक्त सराव आणि वैयक्तिक लक्ष प्रदान करते, तसेच विद्यार्थ्यांना त्यांच्याकडून अपेक्षित शैक्षणिक मानके पूर्ण करण्यास मदत करते. प्रत्येक विद्यार्थ्याला यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेले मार्गदर्शन मिळेल याची खात्री करून वर्ग सर्व इयत्तांमध्ये उपलब्ध आहेत. अक्सा शिरगावकर हिने तिरंदाजीमध्ये राष्ट्रीय स्तरावर सहावा क्रमांक मिळवला. वैखरी सावंत व रुचिता शर्मा या विद्यार्थिनीने स्क्वॉशमध्ये जिल्हा स्तरावर दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळवला. या व्यतिरिक्तही अनेक विद्यार्थ्यांनी गुणात्मक स्पर्धेत आपले प्रावीण्य दाखवलेले आहे. अशा सर्वच विद्यार्थ्यांप्रती आम्हाला अभिमान असल्याचे प्राचार्या राणी मारिया झेवियर यांनी सांगितले. पोदार स्कूल साक्षरता आणि संख्यात्मक कौशल्यावर जास्त भर देते. वाचन प्रवाह, संख्या ओळखणे आणि इतर मूलभूत कौशल्ये वाढविण्यासाठी तयार केलेल्या आकर्षक प्रकल्पांद्वारे विद्यार्थी उच्च श्रेणींमध्ये अधिक प्रगत अभ्यासासाठी चांगले तयार होतात. आकलनाचे मूल्यांकन करण्यासाठी आणि सर्वसमावेशक शिक्षण सुनिश्चित करण्यासाठी वर्ग चाचण्या, निदानात्मक चाचण्या आणि यश चाचण्या प्रत्येक धड्यांच्या सुरुवातीला आणि शेवटी घेतल्या जातात. No. 1 Nirdhar news, Kankavli.